नमस्कार, अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलवरती मी माझे काही अनुभव आहेत ते शेअर करत असते. मला बाहेरच्या जगात फिरताना त्याचबरोबर घरातल्या वातावरणात जे काही अनुभव येतात चांगले वाईट ते मी ते तुमच्याबरोबर शेअर करत असते. म्हणजे त्याचासुद्धा तुम्हाला उपयोग होईल. म्हणजे प्रत्येकाच्या जीवनात थोडेफार फरकाने त्याच गोष्टी घडत असतात, ते सगळं होत असतं आणि कुठंतरी आपण पर्सनली चुकत असतो. इतरांनी जर आपल्या असं व्हिडिओज बघितले किंवा इतरांनी आपल्याला काहीतरी सांगितलं त्यातनं काहीतरी थोडाफार तरी आपल्याला त्याचा फायदा होतो आपल्या डेली लाईफमध्ये आणि तेच सांगण्याचा मी प्रयत्न करत असते. नक्की तुम्हाला याचा फायदा होतच असेल तर त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईबच्या पुढचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्या केल्या लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझे व्हिडिओज तुम्हाला पाहता येते. चला तर आजचा आपला विषय काय आहे, तर आजचा आपला विषय आहे की गोड बोलून जर तुम्ही राहिला किंवा पोटात शिरून जर तुम्ही राहिला तर जगात तुम्ही कधीही उपाशी राहू शकत नाही किंवा काही तुम्हाला कमी पडणार नाही. तर याचा अर्थ नेमका काय, तर तो गोड बोलणे म्हणजे नेमकं करायचं काय, तर गोड बोलणे म्हणजे साखर खाऊन बोलायचं का, तर असं अजिबात नाही. गोड बोलणे म्हणजे आपला जो स्वभाव आहे तो प्रेमळ असला पाहिजे. जसं की आपण इतरांना कधीही कुठले एखाद्याचा स्वभावच असं असतो की कसंही जरी सहज जरी बोललं तर ते तिरक्या भावनेने बोलतात. आता समजा दोन उदाहरणं आहेत की आपल्याला एखाद्याला बाजू देऊन पुढे जायचं आहे, तर ते एक काही जणांचा स्वभाव असतो की एक जर बाजूला सर मला जाऊ दे पुढे, आणि त्यातला एखादा दुसरा असा असतो की जरा बाजूला सरकता का मला पुढे जायचं आहे. म्हणजे बघा या दोन वाक्यातच किती फरक आहे. किंवा त्या माणसाचा म्हणजे म्हणण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही बाजूला सरा, परंतु जे त्यांना समजवण्याची पद्धत आहे किंवा ज्याला सांगण्याची पद्धत आहे ती चुकीची आहे. तर एवढं सांगायचं आहे की तुम्ही एखादी गोष्ट इतरांना सांगताना, समजवताना किंवा इतरांची मदत घेताना तुम्ही कशा पद्धतीने बोलता, कशा पद्धतीने वागता यावरती समोरचा तुम्हाला मदत करेल का, तुमच्याशी वाईट भावनेने वागेल यावर ते डिपेंड असतं. म्हणून काय तुमच्या तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून विचार करायचा आहे, संयमाने विचार करायचा आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला वागायचं आहे. आता जर तुम्ही छान असं छान बोलला किंवा आपली जर भाषाशैली चांगली असेल, आपली वाणी चांगली असेल तर खूप काही गोष्टी आपल्या बाबतीत चांगल्या होतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपण जर आपले बोलण्याची पद्धत चांगली ठेवली, कमी आवाजामध्ये बोललो किंवा छान मधुर बोललो, चुकीचे शब्द न वापरता जर आपण बोललो तर आपल्या आरोग्यावर सुद्धा त्याचा खूप छान परिणाम होतो. आणि जर आपण सतत चिडचिड केली, रागराग केला, सारखी तिरस्काराची भावना इतरांबद्दल ठेवली तर आपला सुद्धा स्वभाव तसाच होत जातो आणि त्याचं शरीरावरती म्हणजे इम्पॅक्ट होतो, आजारी पडायचं प्रमाण वाढतं, आपल्या आरोग्यावर खूप खूप सारे परिणाम होतात. म्हणून तुमची म्हणजे खाण्यापेक्षा खाण्यातून आपल्या बॉडीला जे काही हेल्दी घटक मिळतात त्याचबरोबरीने तुमच्या वागण्यातून बोलण्यातून सुद्धा तुमच्या शरीराला चांगले घटक मिळत असतात किंवा तुमचे हार्मोनल चेंजेस त्यानुसार होत असतात. म्हणून बोलताना खूप छान पद्धतीने, आणि जरी समजा तुमचा स्वभाव तसा नसेल म्हणजे छान बोलता येत नसेल तर हळूहळू तुम्ही सवय लावा. एक दोन दोन दिवस कसं कालांतराने आपण त्या गोष्टी करत गेलो तर आपल्याला तशी सवय होत जाते आणि त्या पद्धतीनेच आपलं डेली रुटीन होत जातं. म्हणून छान बोलताना छान बोलायची सवय लावा. समजा तुम्हाला एका दिवसात नाही जमलं, कुठलीही गोष्ट एका दिवसात होत नसते, एक दिवस, 2 दिवस असा हळूहळू वेळ जाईल. आणि जरी तुम्हाला पटकन बदल करता येत नसतील तर हळूहळू करा. एक एक दिवस, एखाद दिवशी एखादी गोष्ट बदला, दुसऱ्या दिवशी त्याचा तुम्हाला काय म्हणजे चांगला एक्सपिरियन्स येतो का बघा. म्हणजे अनुभवातूनच आपण शिकतो. एखाद्या गोष्टीचा जर आपण अनुभवच घेतला नाही तर ती गोष्ट कशी करायची, काय करायची याबद्दल आपल्याला त्याचं हेच होत नाही. आणि जर ती छान अनुभव आला तर आपल्याला आणखी ती पुढची गोष्ट करायला उत्साह येतो किंवा उत्स्फूर्तपणे आपण ती गोष्ट करतो. म्हणून एक एक दिवस तुम्ही बदल स्वतःमध्ये घडवत जावा. त्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतं का बाबा असं केल्यामुळे आपल्या लाईफमध्ये छान काही बदल झाला का? तर बघा, आपसुकच तुम्हाला म्हणजे तुम्ही जर छान बोलत असाल, तुमची भाषाशैली चांगली असेल तर इतरांचा तुमच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो चांगला होतो. तुम्हाला मदत करायची भावना त्यांच्यामध्ये निर्माण होते किंवा तुमच्याशी मैत्री करायला, तुमच्यासोबत चांगलं राहायला. शेजारी बघा, एखादी शेजारी असे असतात की फटकळ काहीतरी बोलतात आणि एखादे शेजारी खूप छान असतात, गोड बोलतात. त्या पद्धतीनेच जर फटकळ असणार त्यांना आपल्याला मदत करावीशी वाटत नाही किंवा त्यांच्याबद्दल आपल्याला काही आपुलकी वाटत नाही. आणि जे आपल्याला आपल्याशी छान बोलतात, मदत करतात, त्यांच्याबद्दल आपल्याला आपुलकी वाटते, त्यांना मदत करावीशी वाटते. किंवा एकतर आपल्या घरातल्या कुटुंबायांशी कसं नातं निर्माण होतं तसं त्यांच्यासोबतही होतं. तर हे फक्त तुमच्या बोलण्यावर, तुमच्या भाषाशैलीवर, तुम्ही किती छान बोलताय, तुमची वाणी कशी आहे यावरती अवलंबून आहे. तुमच्याकडे किती पैसा आहे, किती प्रॉपर्टी आहे, तुमचं बाकी तुम्ही कसं राहता वगैरे यावर अजिबात डिपेंड नाही. तुमच्या राहण्यामानावरून अजिबात तुम्हाला जज करत नाहीत लोक. एखाद्या दिवशीचं रिलेशन असेल तर ते तुमच्या राहणीमानावरून जज करतील. पण जर तुम्हाला लाँग लास्टिंग जर रिलेशन एखाद्याबरोबर ठेवायचं असेल किंवा ते नातं तुम्हाला जपून ठेवायचं असेल तर त्याच्याशी गोड बोलून छान वाणी, आपला जो काही काय म्हणतात रोजचं जे आपलं बोलणं चालणं आहे ते छान ठेवायचं आहे, मन मिळावं ठेवायचं आहे. तुम्हाला आपसुकच लोकं तुम्हाला आपलं मानायला सुरुवात करते. जेव्हा तुम्ही एखाद्या बाहेरच्या गावी जाचाल, बाहेरच्या शहरात जातात, आता नोकरी निमित्तानं किंवा काही ना काही निमित्तानं आपल्याला बाहेर प्रवास, कधी तर आपण फिरायला जातो महिन्या 2 महिन्यातून, वर्षातून एकदा, त्यावेळेस आपल्याला इतर देशात किंवा इतर शहरामध्ये आपण गेलो म्हणजे आउट ऑफ स्टेट जर गेलो तर तिकडची भाषा वेगळी असते, तिकडचं राहणीमान वेगळं असतं आणि आपल्याला तिथलं काही गोष्टी समजत नसतात. जर आपली भाषा चुकीची असेल, आपण व्यवस्थित त्या लोकांना नाही बोललो तर ते आपल्यालासुद्धा तसं ॲक्सेप्ट करत नाहीत. कारण एक तर आपण बाहेरच्या स्टेटमधून आलेलो असतो, तिथलं कल्चर वेगळं असतं, आपलं कल्चर वेगळं असतं, त्यामुळे तुम्हाला ते लवकर ॲक्सेप्ट करणार. जर आपण छान पद्धतीने त्यांना विचारलं, म्हणजे आपल्या जी बोलण्याची पद्धत त्यांना व्यवस्थित विचारताना ॲड्रेस कुठं काय जे काय आपल्याला गोष्टी हव्या आहेत त्या त्या तुम्हालासुद्धा सांगताना छान पद्धतीने सांगते. तुम्ही एकदा बाहेर गेल्यानंतर असा अनुभव नक्की घ्या आणि मग तो एक्सपिरियन्स शेअर करा. अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही जर छान गोड गोड बोलून तुम्ही राहिला, तुम्ही एखाद्या माणसाच्या गोड बोलून पोटात शिरणे म्हणतात ना, काय म्हणते, गोड बोलून पोटात शिरते एक म्हण आहे ना आपली, त्या पद्धतीने जर तुम्ही माणसाच्या अशी गोड बोलून राहिला तर नक्की त्याच्या मनामध्ये जागा निर्माण करता आणि त्यानुसार तुम्हाला ट्रीटमेंट मिळते किंवा त्यानुसार तुम्हाला ते आपुलकी मिळते, मान मिळतो, आणि बघा, रिस्पेक्ट तर सगळ्यांनाच हवा असतो. आजकाल रिस्पेक्टसाठी माणसं खूप काय काय करतात. हा रिस्पेक्ट असा सहजासहजी मिळत नसतो, तो आपल्याला प्रेमाने आपल्या चांगल्या बोलण्यातून कमवावा लागतो. तर या पद्धतीने तुम्ही छान बोला, तुम्ही संयमाने विचार करा, विचारपूर्वक एखादी गोष्ट एखाद्यासमोर मांडा आणि ती मांडताना कशा पद्धतीने मांडायची, म्हणजे रागाने मांडायची का गोड बोलून मांडायची हे आपल्याला कळायला पाहिजे. तर इतकं सांगायचं होतं. हा माझा पर्सनली अनुभव आहे. आम्ही नवीन ठिकाणी राहायला आलो आणि तिथले शेजारी आहेत, तर त्यांच्याशी मी ज्या पद्धतीने कनेक्टिव्हिटी वाढते, आता शेजारी आहे म्हटल्यानंतर आपलं खूप दिवसाचं नातं असतं किंवा ते एक कुणाला त्यांना गरज भासू शकते किंवा आम्हाला त्यांची गरज भासू शकते. तर अशा पद्धतीने त्यांचं जास्त कनेक्टिव्हिटी निर्माण झाली आहे की गोड बोलण्यामुळे फक्त, बाकी काही द्यायचं घ्यायचं काय आहे आपल्याला, आपण शेजारी राहतो आणि लहान मुलांना खूप छान आमच्या मुलांना ते माया लावतात, जसं की आम्ही आईबाबा लावतो त्या पद्धतीने. म्हणजे फक्त हे सगळं काय होतं, फक्त गोड बोलण्यानं, छान बोलण्यानं, त्यांच्याशी चांगलं काय म्हणतात कम्युनिकेशन ठेवल्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. तर हा माझा पर्सनल अनुभव आहे. आणि ते शेजारी म्हणजे 300-400 किलोमीटर आमच्या गावात आणि त्यांच्या गावात अंतर आहे. एवढ्या लांबचे म्हणजे जवळचे असले तर जरा आपुलकी, आपले नातेवाईक आहे वगैरे, पण तसं अजिबात नाही. ते खूप ते वेगळ्या कल्चरमधले आहेत, आम्ही वेगळ्या कल्चरमध्ये. फक्त गोड बोलण्यानं त्यांच्याशी चांगलं कम्युनिकेशन ठेवल्यामुळं आम्हाला इतकं छान प्रेम मिळतं आहे किंवा इतकं छान आम्हाला शेजारी मिळालेले आहेत. तर यावरूनच मी माझा तुम्हाला अशी अनुभव शेअर केला की फक्त गोड बोलण्यानं, आपली वाणी चांगली ठेवल्यामुळं आपल्याला खूप काही मिळू शकतं किंवा कुठेही आपल्याला प्रॉब्लेम येणार नाहीत. कुठेही तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा, फक्त तुमची वाणी गोड पाहिजे. आणि वाणीबद्दल संतांनीसुद्धा खूप काही काही काय सांगितलेलं आहे. तर फक्त छान गोड वाणी ठेवा तुमची, बाकी काय सगळं वरती देव आहेच बघायला. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे सुद्धा असे काही छान अनुभव असतील तर नक्की कमेंटमध्ये शेअर करत जावा किंवा याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा कमेंटमध्ये दर्शवा, म्हणजे मलाही त्याचा उपयोग होईलच. शिवाय आपले जे व्ह्युअर्स आहेत, जे व्हिडिओज बघतात, ते कमेंट वाचतात, त्यांनासुद्धा त्याची नक्कीच मदत होईल. तर आता थांबू इथंच, भेटू पुढच्या एका छान अनुभवासोबत पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.